नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये शब्दाच्या जाती या टॉपिकवर चर्चा केलेली आहे आणि रीतसर समजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण बघितले शब्दाच्या ज्या जाती होत्या त्या 8 जाती होत्या. त्याच्यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय अशा प्रकारचे आपण सर्व जे काही 8 जाती आहेत त्याचा अभ्यास केलेला आहे. त्याच्यानंतर आज आपण स्पेशलायझेशन करून जे नाम आहे पहिला टॉपिक शब्दाच्या जातीमधला, त्या नामाचे जे काही प्रकार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये, या लेक्चरमध्ये जाणून घेणार आहोत. आता आपण नाम म्हणजे काय हे आपण त्या दिवशी बघितलेलं आहे. जगातील, सृष्टीतील कोणत्याही वस्तूला, प्राण्याला, पक्षाला दिलेले नाव, मग ते पाणी असेल, एखादा वर्ग असेल, एखादा मुलगा असेल, एखादी मुलगी असेल, एखादं झाड असेल, इव्हन ज्या गोष्टी या जगामध्ये अस्तित्वातच नाहीत, ज्या गोष्टी अस्तित्वात नाहीत त्या गोष्टीला पण आपण नाव दिलेले आहेत. जसे की आपण कल्पना करत असताना स्वर्ग आहे म्हणतो, नरक आहे म्हणतो, देव आहे म्हणतो, भूत आहे म्हणतो, अशा प्रकारच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. अमृत आहे, संजीवनी आहे, त्याच्यानंतर लोखंड ज्या परिसाला घासल्याच्या नंतर त्या लोखंडाचं रूपांतर सोन्यामध्ये होतं आहे, तर असा एखादा परिस नावाचा पदार्थ आहे का? नाही, पण तरीही आपण त्याला एक नाव दिलं आहे परिस. हे आपल्या कल्पनेमधलं नाव आहे. हे काय कल्पनेतलं नाव आहे, ती गोष्ट अस्तित्वात नाही, अमृत अस्तित्वात नाही, आहे का नाही, तरीही आपण त्या गोष्टीला नाव दिलेले आहेत. म्हणजे याहून आपल्याला कळते की जगातील कोणत्याही वस्तूला अशी कोणतीच गोष्ट नाही की तिला नाव नाही. एखादं आज 2 मिनिटापूर्वी एखादं मूल जन्मलेलं असेल एखाद्या मातेच्या पोटी, तर त्याला देखील आपण लगेच नाव देऊन टाकतो, आहे का नाही. चिंट्या, बबल्या, पप्या गिप्या काही पण आपण त्याला नाव देत असतो, ते पण त्याचं काय झालं, नाव झालं. म्हणजेच याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की नावाशिवाय या जगामध्ये कोणतीही वस्तू अस्तित्वात नाही. जर असेल किंवा नसेल तरी तिला नाव आहे. तर हा झाला आपल्या नामाविषयी आपला महत्त्वाचा भाग. आता आपण या नामाचे काही प्रकार पडतात, ते प्रकार कोणते आहेत ते आपण या लेक्चरमध्ये समजून घेणार आहोत. बघा, मराठी व्याकरणात नामाचे प्रमुखतः 3 प्रकार पडतात. किती? 3 प्रकार पडतात. तर हे प्रकार कोणते हे आता आपण समजून घेऊ. तर बघा, जो सगळ्यात पहिला प्रकार आहे तो आहे सामान्य नाम, दुसरा प्रकार जो आहे त्याचं नाव आहे विशेष नाम, आणि तिसरा प्रकार जो आहे त्याचं नाव आहे भाववाचक नाम. पहिला प्रकार कोणता? सामान्य नाम. दुसरा प्रकार कोणता? विशेष नाम. तिसरा प्रकार कोणता? भाववाचक. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, हे 3 आपल्या या नामाचे प्रमुख 3 प्रकार पडतात. त्याच्यानंतर बघू <clears throat> याला आपण रिसर एक्सप्लेनेशनमध्ये समजून घेऊ. बघा, सामान्य नाम हे काय आहे नेमकं आपण या ठिकाणी बघू. हे कोणत्याही वस्तू किंवा पदार्थाला त्याच्या जातीवरून दिलेले नाव असते. वस्तू किंवा पदार्थ जे असेल त्याला त्याच्या जातीवरून जे नाव दिलेलं असते त्याला आपण सामान्य नाम असं म्हणतो. बघा, याच्या ठिकाणी आपण उदाहरण घेऊ. घर, मुलगी, अशा प्रकारचे आपण उदाहरण घेऊ शकतो. समोर बघा, त्यानंतर ग्रह, त्याच्यानंतर खेळाडू, हे काय झाले? हे त्याच्या जातीवरून सामान्य नाम झाले. आता खेळाडू म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रकारचे खेळाडू येणार. जर आपण फुटबॉलचा विचार केला तर त्याच्यामध्ये रोनाल्डो येईल, क्रिकेटचा विचार केला तर सचिन तेंडुलकर, MS Dhoni यांचं नाव येईल. पण MS Dhoni नाव आल्याच्या नंतर ते आपल्याला विशेष नाव म्हणून ओळख लावावं लागते, बरोबर आहे. पण रोनाल्डो झालं, MS Dhoni झालं, हे काय आहे तर सगळे एकंदरीत हे खेळाडू आहेत. काय आहेत हे? खेळाडू आहेत. मग ही खेळाडू जी आहे ती यांची जात आहे. ओके, रोनाल्डो असेल, MS Dhoni असेल, सचिन तेंडुलकर असेल, त्याच्यानंतर विराट कोहली असेल, हे सगळे कोण आहेत? खेळाडू. म्हणून खेळाडू जे आहे याला आपण सामान्य नाम असं म्हणतो. त्याच्यानंतर बघा मुलगी, मुलगी हे सामान्य नाम आहे. आता याच्यामध्ये आपण मुलीची कितीतरी नावं घेऊ शकतो. जसं की आपण आपल्या सभोवताली आपली बहीण असेल, आपली काही एखादी मैत्रीण असेल, तिचं नाव असते, तर ते तिचं वैयक्तिक नाव झालं, त्याचा समावेश याच्यामध्ये होत नाही. पण या सगळ्या मुलींची नावं ज्याच्यामध्ये आपण घेतो त्या त्या प्रवर्गाला आपण काय म्हणतो? मुलगी. त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या मुली आल्या, तर जो प्रवर्ग आहे त्याला म्हणायचं मुलगी. म्हणून त्या प्रवर्गाला आपण नाव देतो, त्याच्या जातीवरून त्याला नाव देतो, म्हणून या गोष्टीला आपण म्हणू शकतो सामान्य नाम. त्या ठिकाणी आपण दुसरं उदाहरण या ठिकाणी घेऊ शकतो, कोणतं? ग्रह. या ठिकाणी शब्द बघा ग्रह. तर ग्रह खूप आहेत, है की नाही, पण तो त्या ग्रहाचा काय समूह आहे, त्या ग्रहाची जात आहे, म्हणून याला आपण म्हणू शकतो सामान्य नाम. त्याच्यानंतर घर, घर नावाचा एक शब्द आहे, हे पण एक सामान्य नाम आहे. अच्छा, याच्यामध्ये आपण जर पर्सनली विचार करायचं झालं तर घरं खूप प्रकारचे असतात, पण ते सगळे एका या जातीमध्ये मोडणार. या एखाद्या गावामध्ये जेवढे काही समजा घरं बांधलेले असतील त्या सगळ्यांना आपण सामान्य रूपाने काय म्हणतो? घर म्हणतो. म्हणून हे जे नाव आहे याला आपण सामान्य नाम असं म्हणतो. याच्या समोरचा जो टॉपिक आहे तो बघितल्याच्या नंतर आपल्याला रितसर आणि एकदम मुख्यतः कळेल की नेमकं हे नामाचे प्रकार कसे आहेत. याच्यानंतर बघूयात आपण सामान्य नाम काय आहे. बघा, हे एखाद्या विशिष्ट व्यक्ती, ठिकाण किंवा वस्तूचे नाव असते. काय? हे एखाद्या विशिष्ट व्यक्ती, ठिकाण व वस्तूचे नाव असते. उदाहरणार्थ बघा, भारत, गंगा. आता या ठिकाणी आपण वरच्या या सामान्य नामामध्ये बघितलं होतं की मुलगी, मुलगी हे काय सामान्य नाव आहे. या मुलीमधली एक कोण? गंगा, हे एका मुलीचं नाव आहे, बरोबर आहे. मग मुलगी हा एक समूहाचं नाव आहे म्हणून याला आपण काय म्हणायचं आहे? एका जातीचं नाव आहे म्हणून याला काय म्हणायचं आहे आपण? सामान्य नाम. आणि त्या जातीमधला एक जे शब्द आहेत कोणता? गंगा, ही एक नावाची मुलगी, गंगा नावाची मुलगी. मग हे त्या वैयक्तिक मुलीचं नाव आहे म्हणून याला आपण काय म्हणतो? विशेष नाम असं म्हणतो. त्यानंतर बघा, या जगामध्ये देश असंख्य आहेत, देश असंख्य आहेत. मग देश असंख्य आहेत याला आपण सामान्य नाम म्हणू शकतो. त्या देशामधला एक देश कोणता? आपला भारत देश. आता भारत हे एक वैयक्तिक नाव आहे, वैयक्तिक नाव आहे म्हणून याला आपण काय म्हणतो? विशेष नाम म्हणतो. जर फक्त देश नाव वापरला तर त्याला आपण सामान्य नाव म्हणू शकतो आणि फक्त एखाद्या देशाचं स्पेशल नाव जर आपण घेतलं स्पेशल तर त्याला आपण विशेष नाव म्हणू शकतो. मग या ठिकाणी बघा, भारत नाव घेतलं ते विशेष नाम आहे, जर देश घेतला असेल तर सामान्य नाव आहे. आता गंगा हे एखाद्या नदीचं देखील नाव असू शकते, एखाद्या मुलीचं देखील नाव असू शकते. आता नदी हे जर नाव आलं असेल तर ते सामान्य नाव म्हणून ओळखायचं आणि त्या नदीमध्ये जर गंगा नदी असेल तर हे वैयक्तिक नाव म्हणून ओळखायचं. याच्यामध्ये आपण कितीतरी उदाहरणं घेऊ शकत असतो. या ठिकाणी बघा, पहिल्या स्लाइडवर एक विशेष नाम म्हणून रमेश नाव आहे, हे एका मुलाचं नाव आहे. आता रमेश याचं जर सामान्य नाव बघायचं झालं तर रमेश कोण आहे? मुलगा. मग मुलगा हे झालं त्याचं सामान्य नाम, मुलगा सामान्य नाम. आणि त्या मुलाच्या जातीमधला एक वैयक्तिक मुलगा आहे, त्याचं नाव काय? रमेश. तर याला आपण विशेष नाम असं म्हणू शकतो. आता शहरं खूप असतात, शहर, शहर, ओके. या शहरामध्ये खूप साऱ्या प्रकारचे शहर, त्याच्यामधलं एक वैयक्तिक शहर कोणतं? मुंबई. हे जे मुंबई नाव आहे याला आपण विशेष नाम असं म्हणू शकतो. त्यानंतर आपण नद्याचा विचार केला होता, नदीमध्ये नदी कोणती? गंगा, हे एक वैयक्तिक नाव आहे. त्याच्यानंतर पर्वत खूप प्रकारचे आहेत, त्या पर्वतामधला एक वैयक्तिक पर्वत कोणता? त्या एका पर्वताचं नाव आहे हिमालय. हे हिमालय वैयक्तिक नाव असल्यामुळे आपण त्याला विशेष नाव म्हणू शकतो. पण पर्वत जर नाव असेल, पर्वत जर नाव असेल तर हे सामान्य नाम झालं. शहर जर नाव असेल तर ते सामान्य नाम झालं. मुलगा जर नाव असेल तर ते सामान्य नाम झालं. ओके, ह्या दोन्हीमधला डिफरन्स आपण समजून घेतला तर आपल्याला छान प्रकारे लक्षात येऊन जाईल. आता आपण जो तिसरा प्रकार आहे आपल्या नामाचा तो आहे भाववाचक नाम. कोणतं? भाववाचक नाम. बघा, हे एखाद्या वस्तूच्या किंवा व्यक्तीच्या गुणधर्माला किंवा अवस्थेला दिलेलं नाव असते. हे एका वस्तूच्या किंवा व्यक्तीच्या गुणधर्माला किंवा अवस्थेला दिलेलं नाव असते. म्हणजे गुणधर्म, त्याची सवय म्हणा, त्याचा स्वभाव म्हणा किंवा अवस्था म्हणा, ह्याच्याहून जर त्या एखाद्या व्यक्तीला नाव पडलं असेल तर ते त्याचं भाववाचक नाव आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. या ठिकाणी बघा, <clears throat> पहिलं उदाहरण आहे सत्य, दुसरं आहे आनंदितून. ओके, दुसऱ्या साईडवर आपण उदाहरण बघू. एक आहे गोडवा, गोडवा नावाचा शब्द आहे. त्याच्यानंतर उदार्थ आणि दुसरं प्रेम आणि सत्य. बघा, आता साखर गोड आहे, साखर गोड आहे. आता हे गुणधर्म जो गोड आहे हे कशाचा गुणधर्म आहे? साखरेचा गुणधर्म आहे. साखर कशी असते? गोड. तर हे त्याचा स्वभाव झाला किंवा गुणधर्म म्हणायचे. या गुणधर्माहून जर त्याला एखादा आपण नाव देत असेल, कोणतं नाव दिलं आपण त्याच्या गुणधर्माला? गोड. कसं आहे साखर? गोड आहे. तर हे जे गोड नावाचा शब्द आहे याला आपण भाववाचक नाव असं म्हणू शकतो. साखरेचा भाव कोणता आहे? गोड. साखर कशी असते? गोड असते. ओके, त्याच्यानंतर प्रेम. प्रेम हे देखील काय आहे? एखादा व्यक्ती समजा जास्त रागीट असेल त्याला आपण रागीट म्हणतो, प्रेमळ असेल तर प्रेमळ म्हणतो. तर हे प्रेम हे देखील काय एक स्वभाव आहे. त्याच्यानंतर सत्य हे देखील एक स्वभाव आहे, एक गुणधर्म आहे, हे का नाही? म्हणून याला आपण भाववाचक नाम असं म्हणू शकतो. कळालं? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. एखादा विद्यार्थी जर समजा आळसी असेल तर आळसी हे त्याचा काय झाला? भाव झाला. आळसी असणं, आळसी असा जर एखादा वाक्यामध्ये शब्द आला असेल की रोहन नावाचा मुलगा फार आळसी आहे, तर आळसी हे काय आहे? आपण त्याला एक त्याच्या भावाचं हे करायला, त्याला आपण भाववाचक नाव असं म्हणू शकतो. तर हे नामाचे तीन प्रकार, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. ओके, त्याच्यानंतर बघा आता आपण या नामाचे तीन मुख्य प्रकार बघितल्याच्या नंतर कोणते तीन मुख्य प्रकार बघितले आपण? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. ह्याच्यामध्ये हे जे काही सामान्य नाम आहे त्याचे काही मुख्य दोन प्रकार पडतात, ते आपण बघूत. आणि त्याच्यानंतर विशेष नामाचे काही प्रकार पडतात आणि भाववाचक नामाचे सुद्धा काही प्रकार पडतात. पण ह्या दोघांच्या आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये किंवा लेक्चरमध्ये बघणार आहोत की त्यांचे प्रकार कोणते आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त सामान्य नामाचे जे प्रकार पडतात त्याच्याविषयी आज आपण या ठिकाणी या स्लाइडवर अभ्यास करणार आहोत. बघा, सामान्य नामाचे खालील दोन प्रकार पडतात. त्याच्यामधला पहिला जो प्रकार आहे तो आहे पदार्थवाचक नाम. लक्षात घ्या, जे घटक शक्यतो लिटर, मीटर किंवा किलोग्रॅममध्ये मोजले जातात. कशामध्ये? लिटर, मीटर आणि किलोग्रॅममध्ये मोजले जातात, संख्येत मोजले जात नाहीत. ओके, याच्यामध्ये मोजले जातात लिटर, मीटर आणि ग्रॅममध्ये, परंतु ते संख्येत मोजले जात नाहीत. त्याला आपण काय म्हणतो? पदार्थवाचक नाम. जे घटक शक्यतो लिटर, मीटर किंवा ग्रॅममध्ये मोजले जातात, संख्येत मोजले जात नाहीत, त्या घटकांच्या नावाला आपण पदार्थवाचक नाम असं म्हणतो. या ठिकाणी बघा, उदाहरणार्थ तांबे, कापड, पीठ, प्लास्टिक, पाणी, सोने. सोने कशामध्ये मोजतो आपण? ग्रॅममध्ये, आहे की नाही? ग्रॅम. त्याच्यानंतर पाणी लिटरमध्ये, त्याच्यानंतर कापड मीटरमध्ये, मीटर, लिटर ह्याच्यामध्ये, आणि सोनं ग्रॅममध्ये मोजतो, आहे की नाही? तर याला म्हणायचे पदार्थवाचक नाम. लिटर, मीटर, ग्रॅम असेल तर पदार्थवाचक नाम. त्यानंतर आपण याचा दुसरा प्रकार बघू. कशाचा? सामान्य नामाचा दुसरा प्रकार आहे समूहवाचक नाम. समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकांच्या एकत्रित समूहाला दिलेल्या नावाला समूहवाचक नाम असे म्हणतात. काय डेफिनेशन? समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकांच्या एकत्रित समूहाला दिलेल्या नावाला समूहवाचक नाम असे म्हणतात. बघा उदाहरणार्थ जसे की मोळी. मोळी कशाची असते? लाकडांची. लाकडांची मोळी. आता ही लाकडांच्या मोळीचा एक काय आहे? गट आहे, समूह आहे, म्हणून याला आपण काय म्हणणार आहे? मोळी. त्यानंतर जुडी. जुडी कशाची असते बघा, एखादी मेथीची भाजी आपण तिचा सीझन आलं की मेथीची भाजी सगळ्यांच्याच आवडीची असते, तर मेथीच्या भाजीची काय असते? जुडी, हे की नाही? तर त्याला आपण जुडी म्हणतो. आता हे कशाचा आहे? त्या भाजीचा समूह आहे, त्याला आपण जुडी म्हणतो. ढिगारा. ढिगारा कशाचा असतो? जसं की आता शेतकऱ्यांचं सोयाबीन यावर्षी समजा दुष्काळानं गेले, त्याच्यामुळे मोठा ढिगारा होणार नाही. त्या शेतकऱ्यांसाठी आपण सगळ्यांनी प्रार्थना करायची आहे की त्यांचं उत्पन्न जे आहे ते मोठ्या संख्येनं झालं पाहिजे, त्यांचा जे काही परिवार आहे ते चांगल्या सुखानं जगला पाहिजे, आपण प्रतिज्ञा करायची. परंतु दरवर्षी दुष्काळानं त्यांचं सगळं जे काही उत्पन्न आहे ते घटतच आहे. तर ढिगारा कशाचा? सोयाबीनचा.
सोयाबीनचा काय असते? ढिगारा, आहे का नाही? कडब्याचा ढिगारा असं आपण म्हणू शकतो. तरी ढिगारा जो शब्द आहे याला देखील आपण समूहवाचक नाव असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर गंज हे देखील एक समूहवाचक नाम आहे. ओके, तर हे दोन प्रकार आहेत कशाचे? नामाच्या, सामान्य नामाचे दोन प्रकार, पदार्थवाचक नाम आणि दुसरं समूहवाचक नाम. हे सामान्य नामाचे दोन प्रकार. याच्यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण पुढचे जे काही दोन नामाचे प्रकार आहेत, विशेष नाम आणि भाववाचक नाम, याचे प्रकार कोणते ते बघणार आहोत. आणि आज आपण सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम ह्याचा अभ्यास केलेला आहे. त्याच्यानंतर सामान्य नामाचे दोन प्रकार, पदार्थवाचक आणि समूहवाचक यांचा देखील अभ्यास केलेला आहे. ह्याच्यामध्ये जर कोणाला काही अडचण असल्यास आपण मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू. सर्वांना जय हिंद, thank you, धन्यवाद.